ये आ. नमस्कार मंडळी, मी guru Patade स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओत. तर आज हा datta jayanti आणि datta jayanti निमित्त मी आता चाललो आहे patgavला. म्हणजे आमच्या गावात पण जत्रा असता, कासार्डे भोगले पारकवाडी, आणि परत आयरेवाडीत पण असता. पण आता मी माझ्या मुलींका patgavवरनं थोडंसं फिरून आणते. ठीक आहे, चला त्याचंच एक मी व्हिडिओ बनवतो आहे. चला आपण व्हिडिओ चालू करूया. पकड मोबाईल, पकडशील ना?
हे तिथे पकडायला सांग. पकड, हे पकड दीदी, पकड.
हां दीदी पकड. हां खाली घे, जरा खाली घे. बंद बंद.
करू बंद.
मंडळी, आम्ही 4:45ला निघाला आणि 5:30ला आता जत्रेच्या ठिकाणी पोचला. ठीक आहे, चला आपण आधी पाया पडूया, नंतर थोडीशी जत्रा फिरूया आणि मग घराक. बाबू ते हे हे लाव खांद्याला, लाव. हातात कसं पकडतेस? हातात नको. हां, शूज वगैरे पण 100-200 शूज.
बाबू खांद्याला लाव, असं लाव खांद्याला, हातात अशी पकडायची नसते. हो मागे बघ. स्टीली. थांब थांब थांब, जाऊन दे तिला. हा चल आधी जाऊया, पाया पडूया. ये. हा
पडते म्हणून खांद्याला नाही लावत.
पडते.
मग
पावडर लावलेली जरा पूस तोंडाची, पूस जरा पूस. हा पूस. 50 टका. अरे पूस, पावडर पूस. हा पूस, दोन्ही हाताने पूस. दीदीकडे दे पर्स. मागे बघा, ह्या बाजूने चालायचंय. चला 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 पुढे, चला पुढे, चला पुढे, ह्या बाजूने, हा डाव्या साईडने चला चला चला, नंतर बघूया, आधी पाया पडून येऊया. चला आधी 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 मंदिरातून जाऊन येऊया, नंतर खाली येऊया. चला गाडीची चावी घेतली ना मी? हा घेतली. आहे पण ये
किती किती होत
त्या आवाज पण दुकान आहे रस्त्याच्या, म्हणजे गटाराच्या पलीकडे पण दुकान आहे बघा. काय तुला वय?
ते होता ते होता ते होता
हा काय ते
ते हवं ते मी
जाताना थंडी बिंडी लागत म्हणून आम्ही जॅकेट बिकेट घेऊन इला, पण गरम होता मरणाचा, काय हातात ना घेऊन फिरवता काय मास्क. हां आधी मंदिरात जाऊया नंतर. हां आधी मंदिरात जाऊया नंतर, ठीक आहे. इकडे पण दुकान आहे.
तू ये, असं कसं जाईल, ये. मी दिवसाचो कधी येत नाही, कायम रात्री होते. पण आज आमच्या गावात 3 दिंडी भजनात, त्यामुळे आज मी दिवसाचो येईल.
प्रातःकाली उठायचं, आपल्या पतीची सर्व तयारी करून ठेवायची, स्नानाची सगळी संध्येची तयारी करून ठेवायची. अत्री मुनीच्या आश्रमामध्ये असंख्य असे सर्व लहान लहान शिष्य असत, त्यांना आंघोळीला पाणी देणे, त्यांना हवं नको ते बघणे, प्रत्येकाला काम करून देणे, असं कुठल्याही गोष्टीमध्ये कणभर सुद्धा त्याच्या दोष नव्हता.
चल. हा जिलेबी जिलेबी.
आणि असं चालू असताना सर्व हकीकत नारद मुनींनी सांगितली.
काय झालं तुला, काय पाहिजे?
अत्री मुनींची थोर ललना नाम असे अनुसूया, सदा पतीची सेवा करून कधी न करी कोणाची असूया, कोणाचंही ती वाईट चिंतत नाही.
हा
अशी पतिव्रता स्त्री मी आज तागात कुठे बघितली नाही. हे मुद्दामून हिणावून त्या तिन्ही स्त्रियांकडे बघून नारद मुनी सांगत होते, बघा
नाडी दोरा प्रिंट पाकिट घ्या, डांबर पोळी घ्या.
मी पहा, असा भावार्थ होता. आणि उमारमा सावित्री तिघी समजून गेल्या, हा बहुतेक टोमणा आम्हाला असावा.
काय झालं? चला पुढे चला चला.
या खरं म्हटलं तर उमारमा सावित्री या पतिव्रता होत्या आणि त्यांच्याकडे एक शक्ती होती, आदिशक्तीच त्या.
हा हा जाऊया, नंतर जाऊया तिकडे.
परंतु भूलोकामध्ये सुद्धा
हळू चढ, हळू चढ, पडशील.
आपलं पातिव्रत्य इतकं दाखवलं तिने की पंचमहाभूत देखील तिच्या अधीन होती.
एक आवाज बसलाय सर्दीने. हो,
जे काय सांगितले
त्यांका सांगता सांगता मी पडायचंय. हात पकडा एकामेकाचा.
सगळ्या गोष्टी तिचं पालन करायचे. आणि अशी ती अनुसुईया देवी
चला
सदा पतीची सेवा करून कधी न करी कोणाची असूया अशी म्हणे
चला, राईट मारा. चला, हा चला, लवकर लवकर चला.
भार्या आहे. आणि ही नेमकी गोष्ट
हा
यांनी कान टवकारले उमारावा आणि सावित्री.
व्हिडिओ चालूच आहे बाबा.
आणि काहीतरी असा शब्द ऐकला तिने. नारद मुनींना खडसावून विचारताय, फिरत हसती त्रिभुवन वाचनाय पुशे
आता आम्ही हे चपला काढला, पाया पडू जातो. चल बाबू, पाया पडूया. चल, इकडनं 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 इकडनं, चल चल.
अरे कसा जाऊचा?
इकडून असं
वाकून काय ते चुकीचं वाटतं नाही, तिकडनं असं फिरून जाऊचा. चल भाऊ वाकून चल, चल
ब्रह्मा विष्णू आणि शिव
तिकडनं तसं फिरून यायचा. चल.
हे भिक्षुकाचा वेश धारण करून माई भिक्षावाट. ओम भवती भिक्षां देहि, ओम भवती भिक्षां देहि, ओम भवती भिक्षां देहि, ओम भवती भिक्षां देहि असा पुकारा केला. आणि अनुसया मातेने दार उघडलं. फार काय ठीक आहे म्हणाले, काय बोले ते अनेक रूपात आहेत का? रेशमी वस्त्र घालून स्वयंपाक करू का? नाही, आमच्या सोहळ्यामध्ये वस्त्र कसं आहे, काही ज्यांची बुद्धी कमी आहे ते वाईट विचार, वावगा विचार करतात या गोष्टीत की तुमचे देव कसे एवढं विवस्त्र होऊन त्या मातेला जेवण वाढायला सांगताय. पण तिची योग्यता काय होती हे त्या तीन देवांना ही जी आपण कथाभाग घेतोय तो साक्षात जो जगात जगत पिता आहे त्याची ही कथा आहे, त्याची ही लीला आहे की ब्रह्मा विष्णू आणि शिव या तिघांनाही माहिती होतं की अनुसया मातेचं तिने जरी स्पर्श जरी केला तरी काय होणार आहे आपलं, याची कल्पना होती. तरी पण अहमपणा नष्ट करण्यासाठी त्याने हा सर्व सापळा रचला होता. आणि शेवटी त्यांनी सांगितलं की जेव्हा आली अतिथी वचन सुने, अतिथी वचन सुने अनसुया पती आणि त्या पतीकडे तेव्हा पती स्नानासाठी बाहेर गेले असताना हा प्रकार घडत होता. आणि आपल्या गृहामध्ये गेली, देवगृहामध्ये जाऊन तिची जी नेहमी नित्य पूजा असते तो तिच्या या तिघांचं देवीने काय केलं, 6 महिन्याची बालकं जेव्हा तुळशी पुढे आले तेव्हा रडून बसली. शेवटी ही वार्ता त्यांनी वर्णली. उमारमा आणि सावित्रीला त्या गोष्टी सांगायच्या, उमारमा आणि सावित्रीला त्या गोष्टी कल्पना द्यायची. यासाठी या अर्थामध्ये ओटी भरायला अशी अशी गत झालेली आहे. आणि त्यामुळं त्यांनी घेतलं आणि शेवटी नारद
तू घे, ते घे घे बाबू.
नारद मुनीला नमस्कार केला, मातेला विनवणी केली की मला
हा
हा
वर मिळालेला आहे.
झाले सगळे उभे राहिले कीर्तन नाही काय काय करणार, आधीच वाटत केलं.
ये पुढे पुढे ये.
त्या ठिकाणी भगवान ब्रह्मा विष्णू आणि तिन्ही त्रिगुण स्वरूपात, त्रिगुण दत्तात्रयाच्या मूर्तीमध्ये ही साक्षात दत्त स्वरूपामध्ये ही अवतार घेत आणि काही कालावधीनंतर माघी प्रदोषकाली रागा प्रदोषयुक्त गुरुवारी अत्री गृही अवतरुणी झाला स्वभक्त कैवारी. बोला श्री दत्तात्रय भगवान की. अशा रीतीने दत्तात्रयांचा त्रिगुण त्रयमूर्ती दत्तात्रयांचा अत्री मुनी आणि अगदी शेवटी त्या पाण्यात सोडायचं.
जरा जरा बोगदे.
पाण्यावर.
हळू चल, हळू चल, पडशील. हळू चल. अरे उभं उभं कोण? अरे ओळखीचा यो. अरे ह्यो पण ओळखीचो आहे वा. हे इकडे यायचं होतं सांगायचं ना, एकत्र येईल असता. ठीक आहे चल, निघाले मी, म्हणजे निघाले मी, थोडा फिरत्या निघतंय. चल, तर आमच्या वाडीतले ते एक भेटले शेजारी, शेजारी पण भाऊबंद पण. चला आता मी खाली जाऊन थोडासा जत्रा फिरूया.
माझ्या मुलींका जरा काही ना काही खेळणी बिणी बघतंय, काय खेळ काय जागा हा काय बघतंय काय ना काय. आता पूर्वीला जायचं तिकडे गेमकडे, काय ना काय गेम आहे. चला बाबू जाऊया गेम खेळायला जाऊया. तिला घसरगुंडीवरती जायचंय, जाऊया आपण. चल बाबू ये, घसरगुंडीवरती जाऊया. हां हां, घसरगुंडीवरती जाऊया चला. मग उडी मारतात तिथे फक्त. हा काय जम्पिंग जम्पिंग झपांग चाल जम्पिंग झंपांग. कुठे जायचंय? जम्पिंग जम्पिंग जम्पांग काय रे. हा चला काय ते जम्पिंग करा, चला चला लवकर चला, जम्पिंग जम्पांग करा लवकर आणि जाऊया आपण. एकातच कुठेतरी जायचंय मला. आ एकातच कट जायचंय कुठेतरी, जम्पिंग बिम्पिंग काय ते एकातच. इकडे जा घसरगुंडी. हा चल. आणि तुला तू आधी पायाखाली बघ पडशील. जम्पिंग जम्पांग. हा जा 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 चल पुढे. हा घसरगुंडी घसरगुंडी जायचंय बाबा. ती जम्पिंग जम्पिंग जा.
चल जम्पिंग ते बघ तिथे.
ये इकडे, ये इकडे, हे बाई ते जा. म्हणजे प्रत्येकाचे 50 पैसे तरी पाठी द्यावा माझे.
कमेडी ते तिकीट ते पहिला आधी.
म्हणजे या जम्पिंगचे पण 50 आणि या घसरगुंडीचे पण 50 आणि ह्या पण ताचा ना, याकाच ना या. त्या जरा मोठा वाटता. जर येऊ मी आतमध्ये, माका जरा ह्या करू दे.
युट्यूबर आहात?
होय.
मी पण युट्यूबरच आहे.
हां काय चॅनलचं नाव?
राहुल शिर्के.
राहुल शिर्के.
शिर्के.
माझं guru Patade, पण चॅनलचं नाव life Style Konkan आहे. पूर्वी अरे बाबा काय रे, हां शिवाची मजा करतात पोरा. इकडे पण अरे ये बाबू, ह्याच्यातून ये बाबू, इथे उजेड आहे, ह्याच्यातून ये. अरे इकडनं जा आणि ह्याच्यातून ये.
जम्पिंग जम्पांग जा लवकर. अरे पडलो पडलो पडलो. दिशा चढेपर्यंत पूर्वी मजा करतात, बघूया आपण. हा आईला चला ये. आ कुठं आहे का बघ जरा, दे बाबा मोठा मोठा दे काय ते का. हा आहे होय. हा वाजव बघूया, वाजव वाजव वाजव. लांब जा लांब जा. अरे बाबा एवढं मोठं आहे, वाजव. अरे बाबा एवढं मोठं आहे, मग तुला पाहिजे? विचार किती रुपये, किती रुपये, किती रुपये? ए मित्रा किती रुपये? 50 रुपये. नको नको, चालेल चल. 50 ना तुला नको. चला अजून काय पाहिजे? अजून काय पाहिजे? हा कुठलं कानाचं बघ, विचार किती रुपये, विचार विचार विचार. कसलं हे ते एकच ना ते बाबू, एकच ना ते. 100 रुपये पाहिजे तुला? हा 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 ठीक आहे. ते तुला पण पाहिजे? एकच ते. मग हे कुठला वय, कुठला व ते घे घे.
तुला पण हवं हे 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 तुला हवं आहे?
सशावाला पण
हा काय आहे?
ना थंडी लागायला नको म्हणून काय.
पण ती गाडीवरती राहणार आहे, राहील, उडणार नाही.
हा
चला मग,
ते आता पैसे
हां देतो पैसे, चला
आता मला
बाबू.
6 चमचे 6 बाऊल फक्त 50 रुपयात खरेदी करा. 6 चमचे 6 बाऊल फक्त 50 रुपयात खरेदी करा.
बावले बिवले काय भारी आहेत बघ, बावले बघ
6 चमचे 6 प्लेट फक्त 50 रुपयात खरेदी करा. 6 चमचे 6 प्लेट फक्त 50 रुपयात खरेदी करा.
भारी आहेत ना. चला
तेव्हा आमच्या स्टॉलवर या, प्रत्यक्ष पहा. तुमच्या कुटुंबाच्या गरजेनुसार 6 चमचे 6 बाऊल 50 रुपयात खरेदी करा.
हे हवंय
6 चमचे 6 प्लेट 50 रुपयात खरेदी करा.
बाबू, बाबू इकडे.
खीर किंवा आईस्क्रीम खाण्यासाठी लागणारे 6 चमचे 6 बाऊल 50 रुपयात खरेदी करा.
हा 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 इकडे इकडे घेणार तुला, इकडे दाखवते. हा काय दाखवतोय, घेणार इकडे. अगं घेणार बोलतोय ना तुला, तिथे नाही घ्यायचं, इकडे तिथे नाही घ्यायचं तुला सांगतोय ना. माझं जरा ऐकत जा. हे बबल पण घेतले. हां चल आता जाऊया आपण, आता चल काहीतरी खाऊया आणि जाऊया. हा काका धरा, एक घेतलं ते काय. चला आमच्या आता जत्रा फिरून झाल्या, काय नाही काय माझ्या लेकीने घेतला आणि आता थोडासा काहीतरी खात आहो, त्यांका मंचुरियन खाऊचा, तर मंचुरियन खाऊन आम्ही आता आहे ना निघणार. चला.